नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सो आज मी मॅगी बनवणार आहे, पण माझ्या स्टाईलने. सो त्यासाठी मी इथे कांदा, टमाटा, सिमला मिरची आणि आलू घेतलेला आहे. तर मी यांना इलेक्ट्रॉनिक चॉपरमधून नीट बारीक चॉप करून घेणार आहे. त्यासाठी मी या चॉपरमध्ये सगळा भाजीपाला टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे नीट बारीक चॉप करून घेते आहे. जर तुम्हालाही या इलेक्ट्रॉनिक चॉपरचा लाँग व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करा. तर आता मी इथे कढाई गरम करायला ठेवली आहे. कढाई गरम झाल्यानंतर मी त्यात तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मी यात थोडं जिरं मोहरी टाकणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकू शकता, पण मला आवडतं म्हणून मी टाकलं आहे. त्यानंतर मी या चॉपरमधून चॉप केलेले सगळे व्हेजिटेबल्स टाकून घेते आहे. या चॉपरमध्ये सगळे व्हेजिटेबल्स एकदम फाईन बारीक कट होऊन येतात. तर यामध्ये मी कॉर्नही टाकणार आहे. तर ही कॉर्नची मशीन मी मीशोवरून परचेस केली होती. तर अशा प्रकारे सगळे कॉर्न नीट सोलून खाली येतात आणि वरचा जो भाग आहे तो वरच राहतो. फक्त आपल्याला त्याला गोल गोल फिरवायचा आहे आणि कॉर्न नीट छान पद्धतीने बाहेर येऊन जातो. तर यात मला कॉर्न थोडे कमी वाटत होते म्हणून मी परत यात कॉर्न टाकते आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने कमी जास्त टाकू शकता. मला थोडे जास्त आवडतात म्हणून मी यात अजून टाकले आहे. तर आता आपण या सगळ्या भाजीपाल्याला नीट शिजू देऊया. यानंतर मी यात मॅगी मसाला, हळद, तिखट टाकलेला आहे. त्यानंतर मी यात यिप्पी मसाला पण टाकला आहे, कारण मी यिप्पीची मॅगी पण यूज करते आहे. आणि मी यात शिजण्यासाठी आता पाणी टाकते आहे. आता आपण नीट हलवून घेऊया. यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण या सगळ्या भाजीला नीट शिजू देऊया. त्यानंतर आपण यात मॅगी टाकणार आहोत, पण त्याआधी आपण याला नीट एक उकळ काढून घेऊया. यात मी चवीनुसार मीठ टाकते आहे. मीठ टाकून नीट आपण याला हलवून घेऊया आणि या पाण्याला एक उकळी येऊ द्या. त्यानंतर आपण यात मॅगी ॲड करणार आहोत.
तर आता आपण यात मॅगी टाकून घेऊया. एक एक करून आपण यात मॅगी टाकून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व मॅगी यात टाकलेले आहे. आता आपण याला नीट हलवून घेऊया. नीट हलवून घेतल्यानंतर आपण याला साधारण चार ते पाच मिनटं होऊ देणार आहोत, कारण आपली मॅगी पूर्ण नीट शिजायला हवी. तर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. चार ते पाच मिनिटांनंतर मी यामध्ये पनीर ॲड करणार आहे आणि त्यानंतर मी यात कोथिंबीर पण टाकणार. तर आता यामध्ये आपण पनीर आणि कोथिंबीर टाकून घेऊया. पनीर आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण एकदा नीट हलवून घेऊया. एक मिनटं साधारणपणे एक मिनिट नीट हलवून घेतल्यानंतर आपण मॅगीमध्ये पनीरला नीट मिक्स केल्यानंतर आपली मॅगी खाण्यासाठी रेडी आहे. तर मी आता मॅगीची प्लेटिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते की आपली मॅगी कशी दिसते आहे. तर आपली मॅगी आता खाण्यासाठी रेडी आहे. खूपच जास्त टेस्टी, टेम्पटिंग आणि स्पायसी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.